फ्रेंड्स, सगळ्यांना माझा नमस्कार. सकाळ माझं विडे घरातच मांडते, कारण आमच्यात विडा वटीत घेत नाहीत, त्यामुळं सकाळची देवपूजा वगैरे करून घेतली. संक्रांती भोगी दिवशीच पूजल्या होत्या, मग आज विडं मांडून पूजा करून घेतली आणि नंतर मग स्वयंपाकाला लागले. आणि आज मुलांना पण स्कूल होतं, त्यामुळे मुलांना अगोदर आवरून पाठवलं आणि नंतर मग पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. पुरणपोळी, भात, आमटी, भजी, पापड, कुरडई. कारण 12:30पर्यंत ना आम्हाला मंदिरात पोचायचं होतं. एक टाईम फिक्स करून जातो, कारण आम्ही 10-15 जणच आहोत आणि त्यावेळेत मग सगळ्यांनी पोचायचं. आणि 2 फ्रेंडच्या घरी पण जायचं होतं, कारण इकडे कसं असतं मंदिरात 7 दिवस झाल्याशिवाय ना म्हणजे नाहीच जात मंदिरात, त्यामुळं. आणि मंदिर बंदच होतं आत्ता, कारण मंदिर सकाळी 10ला बंद होतं, ते नंतर 5:30लाच उघडते. म्हणजे इकडचे काही संक्रांत वगैरे नसते, त्याच्यामुळं मंदिर काही उघडं नव्हतं. पण आम्ही बाहेरूनच देवाला ओसलं आणि मग बायकांनी ओसून घेतलं आम्ही सगळ्यांनी.
तिथं काय?
आलीच नाही, आईने मारली.
मार, हा मार.
सीमाताई, दीपाताई राहिली बरं का आम्ही.
वहिनी, मी नाही खाणार आहे. अहो, पुरायचं नाही.
ही पण
ही पण घ्या.
हा, विडा बाजूला ठेवा. शिवाजी शिवटीत घ्यायचं असतं ना.
हा हा, उचल उचल. पाच जणी हात लावा.
किती वंसा आला नगरात, घ्या पदरात. ठेवा साईडला आणि ती घ्या लागली. म्हणजे आम्ही पुढे जातो.
पदरात.
इथं झाला पाच जणी. तुमचं? हा, घरी जायचं राहिलं. हळदी कुंकू.
बसलाय वे.
हात लावा पाच जणी. हात लावा प्रिया ताई, हात लावा.
ताई.
लावला का पाच जणी?
हा,
थांब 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 प्रिया ताई.
सीतेचा वंसा आला नगरात, घ्या पदरात.
ती ओटीत घाल.
घाल वंजळ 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 भरून घाल.
इकडे वाटली पाहिजे.
हळदी कुंकू लावा की. तुझा क्लास आहे आता चालू आहे?
हात लावा हो.
सीतेचा वंसा आला नगरात, घ्या पदरात.
लावलाय कोणी हात मला?
होय, लावलाय की.
लावलाय लावलाय तर काय 5 जणी लावलाय. आता काय चिमटा काढून बघूया तुम्ही करू द्या का?
घ्या मग. हा ताई, हा पर्यंत आहे, पदरात घे की.
ती वटीत घ्या, वटीत.
ते आधी ही लाव का, चालतंय का?
हा, आधी हळदी कुंकू लावून ही घालायचं आधी. हळदी कुंकू लावा.
ए प्रिया, तिकडे चला आता. बरं बसा, बसायचं या, हा हात लावा कोणीतरी, या इकडे.
मी लास्टला करू का? हा, हे 5 जण लावा, ताई लावा.
तिथं पाय हात लावा.
अजून एक जण लावा. सीतेचा वंसा आला नगरात, घ्या पदरात.
घ्या पदरात.
नीट पकडा. आणि ती बाकीची वटीत घे. आपण त्याची किती बायका झाल्या वटीत घालायच्या?
दोघी जणी जात.
मम्मी, पिशवीत ठेवली तुझी.
आमचा हरभरा नाही.
काय तुला घालायला.
हरभरा बघितलं, लक्षात आलं.
मग अगं दीपाली, किती वेळा घालते ग?
नाही, मी आपण त्याच्यात नाही.
5 वेळा घालायचं असतं अनिता.
मला आता हिचा हरभरा बघितलं.
या मैत्रिणी, घ्या.
हे हळदी कुंकू कुठं गेलं आपलं? ते घ्या बाई.
दोन झाले आता आता तुम्ही भरपूर.
ते कोणाचं आहे?
माझं काम मिळालं.
कोणी का
झाल्या झाल्या पाच.
आपण दोन तीन झाले.
हो. ती काढून ठेव, ती वाटेत घे.
बसवा तिथं.
ओसून ते झालं, तिळगुळ वाटलं सगळ्यांनी. नंतर जे गिफ्ट आणलं होतं द्यायला वाण म्हणून, ते त्याच्यामध्ये एक खाऊचं पान आणि ते वटीत घातलेलं ते सगळं भरून सगळ्यांनी वाटून दिलं. आणि नंतर मग दुसऱ्या फ्रेंडच्या घरी जायचं होतं, दोघीच्या घरी जायचं होतं आम्हाला ह्यावेळी, त्यामुळं थोडंसं पटपटच आवरून घेतलं होतं. अशीच करतो संक्रांत इकडे मंदिरामध्ये जाऊन. आणि नंतर मग थोडेसे फोटो काढले, कारण वेळ कमी होता, 3 नंतर राहुकाल चालू होणार होता, त्याच्यामुळं मग थोडी घाईघाईच केली, कारण सगळेजण 12:30 म्हणलं तरी पोहोचेपर्यंत 1 वाजले होते. आणि तिथून मग विडं मांडून ओसून ह्या दिदींना मंदिरात यायला वेळ नव्हता, कारण त्यांचा जॉब चालू आहे, त्यामुळे मग त्यांना घरी जाऊन ओसलं.
इथं धरा असं. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ आता व्हिडिओ झाल्या फोटो.
आणि ह्या ताई पण आल्या नव्हत्या, कारण इकडे मंदिरात 7 दिवस झाल्याशिवाय चालत नाही, त्याच्यामुळं मग त्या ताईंच्या पण घरी गेलो. एका ठिकाणी सरबत झाला, इथं कॅरेटचा ज्यूस केलेला होता, तोही घेतला बायकांनी. आणि मग तरी 3:30 वाजल्या घरी पोहोचेपर्यंत, कारण नंतर 3:30 नंतर मुलांचं यायचं टाईम होतं, त्यामुळे थोडीशी घाई करून आवरून घेतलं. आणि छान झाली संक्रांत. थोडीशी घाई होती त्या दिवशी, बायकांची धावपळ होती, कारण घरातलं आवरून जायचं आणि थोडं लांबून पण आणि येणार आहेत त्यांना तर थोडी जास्तच धावपळ होते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.